लक्ष द्या, आता आपली निपुणची परीक्षा जवळ आली आहे पुन्हा एकदा, ओके नाही? काय काय मुलं अजूनही भागाकारात चुकतायत. मग भागाकार चुकू नये म्हणून सराव कसा करायचा बघा. सांगा तुम्हीच एखादी संख्या मला.
चार हजार तीनशे साठ भागिले तीन.
तीन. चार हजार तीनशे साठ भागिले तीन.
साठ. तीन.
भागाकार करायचा म्हणजे नक्की काय करायचं हे तुम्हाला मी पुन्हा पुन्हा शिकवलेलं आहे. शिकवलंय का नाही? आता आणखीन एक नवीन पद्धत शिकूया. एक दोन तीन चार. अंक किती आहेत?
चार.
चार. ओके, हे मी असं लिहिलं. हम्म चार हजार तीनशे साठ असे लिहायचे. चार हजार तीनशे साठ. ओके, भागिले किती आहे?
तीन.
तीनने भागायचे. कितीने भागायचे?
तीन.
तीनने भागायचे. ठीक आहे. मग आता चार मध्ये तीन तीनचे गठ्ठे करायचे. एक दोन तीन. हा एक गठ्ठा झाला आणि राहिला एक चार. एक दोन तीन चार. एक दोन तीन चार. त्यातला गठ्ठा किती झाला तीनचा?
एक.
किती झाला काजल?
एक.
फक्त एक. हे झालं तुमचं पहिला भागाकाराचं उत्तर. पहिल्या अंकाला भाग दिलाय तुम्ही त्याचं उत्तर. ओके, चारला तुम्ही तीनने भाग देताय. तीनचा एक गठ्ठा तयार झालाय, फक्त एक गठ्ठा तयार झालाय. बाकी किती राहिला?
एक.
ह्याचा गठ्ठा झाला का? नाही. तो एक जायचा घेऊन दुसऱ्या घरात इथं, कारण तो पुढे नेऊन आपल्याला भाग करायचा आहे. कळतंय मला काय म्हणायचंय? आता किती झाले सांगा?
तेरा.
किती झाले?
तेरा.
तेरा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि पुन्हा एक राहिला.
तेरा.
बघा, हे तीन, हे तीन, हे तीन आणि हे तीन. किती गठ्ठे झाले?
चार.
चार गठ्ठे झाले, बरोबर. आता हा एक पुन्हा उरला. उरला का नाही नंदिनी? मग हा एक परत न्यायचा पुढच्या घरात. किती झाले?
सोळा.
सोळा. आता या सोळाचे पुन्हा तीन तीनचे गठ्ठे करायचे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. कळतंय मी काय करतेय? तुम्हाला फक्त समजावं म्हणून हे सगळं चाललंय. तुम्ही भागाकाराची क्रिया करताना काही मुलं चुकत आहात. सगळ्यांना भागाकार आला पाहिजे. मग भागाकार म्हणजे नक्की काय करतोय हे जर तुम्हाला समजलंच नाही तर तुम्ही कसं करणार? बरोबर ना सादिया? हा, मग आता किती गठ्ठे झाले सांगा? तीन तीनचे पाच. हे सोळा तुम्ही पाच जणांमध्ये बरोबर वाटले आणि त्यातून किती राहिला पुन्हा? एक. हा एक पुन्हा इकडं घ्या. किती झाले?
दहा.
दहा. मग आता दहाला भागा तीननी. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. मग आता किती गट्टे झाले सांगा? एक दोन तीन, बरोबर. आणि पुन्हा उरला एक. हे तीन गट्टे झालेले इथं लिहायचे. तुमचं उत्तर किती आलंय बघा, एक हजार चारशे त्रेपन्न. हे झालं तुमचं भागाकाराचं उत्तर. काय आलं?
उत्तर.
आता इथं पुढे एकला आणि याला घर राहिले का?
नाही.
नाही. मग हा एक असाच राहणार कायम. त्याला काय म्हणायचं?
बाकी.
बाकी. बाकी उरली एक.
एक.
आता हेच गणित जेव्हा तुम्ही असं करता बघा तुमचं काय चुकतं सांगते. चार हजार तीनशे साठ भागिले तीन.
तीन.
सगळ्यांचं लक्ष आहे?
हो.
या तीनने आधी तुम्हाला चारला भागायचंय. बघा कुणाला भागायचंय?
चारला.
चारला. मग या तीनने तुम्ही तीन एके पाडे म्हणून जर करत असाल तर तीन एके तीन दुणे सहा करू शकता का?
तीन. तीन. नाही.
तुमच्याकडे तीन आणि एक चारच वेगळा, म्हणजे एकच वेगळा राहतोय. तीनचा गठ्ठा पुन्हा बनत नाही.
नाही.
म्हणून तुम्ही कितीने भाग देणार? तीन एके तीन.
तीन.
बघा हे बाजूला काढले मी तीन गठ्ठे काढून, एक गठ्ठा पूर्ण तयार केला म्हणून मी हे तीन बाजूला काढले, उरला एक.
एक.
कळतंय? आता हे घेतले मी तीन खाली, किती झाले
तेरा.
बघा, झाले का नाही तेरा? बरोबर ना तस्कीन? मग आता या तेराचे पुन्हा मी तीन तीनचे गट करणार आहे. तीनाचा पाडा तुम्ही म्हणणार आहे तीन एके तीन
तीन सहा, तीन नऊ, तीन बारा.
बारा. पुढं तेरावा एकच राहतोय, तीनचा गठ्ठा बनेल का? नाही. म्हणून तीन चोक बारा.
बारा.
बघा वजाबाकी किती आली?
एक.
तेरातून बारा गेले एक.
एक.
बघा तसंच येते का नाही? पुन्हा एक आलं का नाही? कळतंय मी काय करतेय? आता पुन्हा हा एक गेला खाली. आता मी घेतले हे सहा खाली, बरोबर? किती झाले?
सोळा.
झाले का नाही सोळा? आरोही समजतंय ना? मग या सोळाचे पुन्हा मला तीन तीनचे गठ्ठे बनवायचे. ज्यांना तीनाचा पाडा येतो ते पटकन बनवतील. तीन एके तीन, तीन दुणे सहा,
तीन नऊ, तीन
पंधरा. सोळा होऊ शकत नाही, कारण सोळापेक्षा लहान संख्या पंधराच आहे. मग डायरेक्ट तीन सक अठरा. अठराने भाग जाईल का?
नाही.
नाही. म्हणून तीन पाची पंधरा.
पाचशे पंधरा. पंधरा.
पुन्हा आले एक बाकी. हे बघा, इथं बाकी एक राहिलेला मी इकडे घेतलाय. आता पुढं उरलेला
शून्य.
शून्य, दहा. पुन्हा तीनशे गट्टे,
तीन एके तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ.
तीन त्रिक नऊ असा लिहिला तरी चालेल.
नऊ.
तीन त्रिक तीन गठ्ठे झाले ना, एक दोन तीन, म्हणून ते वर लिहायचे. एकसारखे अंक आले की तुमची गडबड होते. आता करा वजाबाकी. किती आली? एक. आता आहे का अंक पुढं घ्यायला?
नाही.
तसंच इथं पण राहिले का अंक पुढं एक द्यायला? म्हणून माझी बाकी किती उरली आणि bhagakar किती आला?
एक. एक हजार चारशे त्रेपन्न.
आली का नाही याच्यासारखी?
हो.
ही आहे भागाकाराची क्रिया, जी करताना कधी कधी आपण चुकतो. तर हे चुकावं नाही म्हणून अशी प्रॅक्टिस करा, अशी प्रॅक्टिस करा, पण प्रॅक्टिस करा, कारण प्रॅक्टिस मेक्स मॅन. मग वाजवा टाळ्या.